सिक्स नाही, थर्टी फाय होत नाही, थर्टी फाय
चॉकलेट. चल पलीकडे सर.
फोर होतं, मी सिक्स मारलं, ट्वेंटी एट रन बनवायचे होते.
पहिले ठरवा कुठं जायचं ते आपल्याला. हम्म? चल.
मम्मी, तर अजून एक युट्यूबर आहे.
आम्ही घेऊन मामी
मासे आहेत.
हा, हे सोबत घे मग, चल <laughs> सांभाळून ठेव हे तूच.
कोण देणार आहे बाबा?
आम्ही आलेलो आहोत बीबी का मकबरा पाहायला, मिनी ताजमहाल.
औरंगजेब होता. औरंगजेब कोणाचा माहित आहे का?
औरंगाबादच्या किंग.
हम्म.
मग
मुघल एम्पायर होता.
मग
मी, मामी, संघकार <laughs> आम्ही आलेलो आहोत बाहेर.
हे जे दोन होते, दोघांनी असं तुमच्या मोबाईलच्या ह्याच्या पुढे असं पोस्ट केलं.
हे बघा बीबी का मकबरा. येतो काय?
त्यांना वन प्लस मोबाईल पाहिजे होता. आपण ह्याच्यावर गेलतो ना.
इकडे बघ, कॅमेरा बघ. सरक ना बाजू थोडं.
जमलंय फोटो.
थोडस ब्लर, थोडं ब्लर आहे.
जास्त ऊन आहे त्याच्यामुळं मग पाहता पण येईना गेले. नाही कॅमेऱ्यात तर पाहता येईना गेले ऊन जास्त असल्यामुळे.
अरे काय सेल्फी सेल्फी काय?
माझा व्हिडिओ चालू आहे आणि याने कॅमेरा काढायले.
Hi hello.
हे हॅलो.
तू बोल की.
इथून पायऱ्या चढत चढत जायचे मामी आता. हम्म? चढत चढत जायचे आता इथून.
मूवी.
हे बघ किती छान दिसायले, पण मोबाईल मध्ये थोडं ब्लर दिसायले.
स्वतः पण छान दिसत.
कॅमेरा थोडस डाऊन आलाय कॅमेरा. हे उन्हामुळे की नाही बरोबर दिसनाच गेले बघ.
मला जाऊ तसं.
करायले ते सगळे लोक.
इकडं औरंगजेबची बायको मेली होती.
आहेत काय सुट्टे पैसे? व्हिडिओ काढ सांगा पहिले.
मग ते ग्रेव आहे.
हा ग्रेव ग्रेव
मग त्याच्यामधलं
बर
दे.
आहे, मी टाकते एक वेळ, राहू दे.
हा बघ मी कसं कसं
हे बघ संध्या, एक दोन तीन आले.
फॉरेनर्स आले न्यू.
मग आता हे पर्यटन स्थळ आहे त्याच्यामुळे सगळेच जण येतात पिल्लू इथं.
हे पण आले
<laughs> लेकराला आणलं की नाही तर काय नाही तर काहीतरी. याच्यात पाणी असतं असतं तर अजून छान झालं असतं बघ. चाफ्याच्या झाडाला फुलं पण होते तेव्हा, आता नाहीत फुलं तिथं.
हे बघ किती पडेल आहे.
मामी हळू नाही या, नाही तर पडसाल बघा. हळू नाही या,
Oh my God.
मागे लग पडशील पिलू, मागे सरक.
इकडे जाईल परत. हॅलो. अरे शेंगदाणा नाही का तिला खायला?
कशी पाहिली रे सांची ती पिलू, बघ कसं पाहिली तिचं.
तुझ्या कॅमेऱ्याने किती,
हे हे बघ किती छान दिसायली बघ.
तुझ्या कॅमेऱ्याने कसं दिसते? अरे यार पप्पाच्या कॅमेऱ्याने लय मस्त दिसते.
हम्म, चला आता या. नको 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 चला.
नेचर. ते मग अं, पाहायसाठीच आलेत ना, त्याच्यामुळे जास्त घेत असतील त्याला. लेकरायचं घेतलंच नाही तिकीट.
ए सांचे वर जाऊ नको.
लहान मुलांना तिकीट काहीतरी व्हिडिओ मध्ये
जरा ज- जवळ तरी बसा.
म्हणजे दिसता मामी उद्या तुम्ही.
उद्या दिसते पण काय बोलू का?
हम्म बोला काहीतरी. <laughs> बघा तिकडून ते.
हम्म, बोल तू बोल. ही माझी सून आहे.
हम्म. हे मामी आणि सासू दोन्ही पण आहेत नाही की मामी?
सरक पार्कोर करतोय.
न.
हम्म? आम्ही संघकार, मी, आमच्या पिल्लूचे पप्पा.
सगळं टेस्ट करून घेतात आलाय दादा काय.
असं. आ
हा.
छान वाटलं की नाही? आता कुठे जायचंय अजून बघा.
आता लेण्या पाहायला जायचं.
हम्म, चला मग.
बस झालं आता.
पांढरे कुत्रे शाला.
दादा इकडे ये. पिल्लू इथे ये थोडस ये की.
नाही, पांढरेश कुत्रे शाला. तुझ्याच पाठी मागं पडल.
जायचं ना? चला चला मामी, ए चला रे.
पिल्लू साची चला. ते झेंडा
ते हा झेंडा लावलाय तिथं, पण कशाचं मंदिर आहे की त्या टेकडीवर? चला.
मला फोटोच काढता येईना.
कोणाला संघकारला? संघकार छान काढायची संघकार.
कॅमेराचा फो भारी मोबाईल घेतला.
युनिव्हर्सिटीला इथून जायला किती वेळ लागते अजून?
ही जवळच आहे की.
पंधरा वीस मिनिटं,
हे नाही लागत का?
हम्म, एक तास.
दहा वीस मिनिटं लागतात. हे लयच वर आहे का?
ए संघकार घेऊन ये त्याला. चला. हे ना नाही रा, जास्त ऊन नाही तरी बी लय कमी ऊन आहे.
एवढं ऊन लागायला तरी नाही का?
काय पिल्लू?
हिरवं बी राहत
तरी ती हिरवळ गेली बघ. आपण गेल्या वेळेस आलो होतो ना तेव्हा तिथं हिरवळ होती, त्या झाडाला फुलं होते चाफ्याच्या.
कुठं गेली अरे हिरवळ उन्हाळ्यात येईल की मग कळतं तुला हिरवळ.
आपण पाच सहा महिने झाले नाही येऊन बाई.
आपण डिसेंबरच्या ह्याच्यात आलो होतो.
अं,
हो.
डिसेंबरला काय ख्रिसमस.
दोन वर्ष झाले असतील, दोन वर्ष येऊन चार पाच महिने.
दोन वर्ष नाही,
मी दाखवतो
नाही, दोन वर्ष नाही झाले,
एक
फोटो
नाही झाले.
फोटो आहेत की अजून त्या जुन्या
सांगतो की तुम्हाला.
हा.
फोटो आहेत की.
दोन वर्ष झाले, दोन वर्ष,
दोन वर्ष नसतील झालं रे.
दोन वर्ष झाले असतील. एक वर्ष तर नक्कीच झाला.
हा एक वर्ष होऊन गेला असं.
मस्त उगं पाहायचं.
नोव्हेंबर चौदा दोन हजार तेवीस.
या अं, दिवाळीच्या वेळेस आलो होतो. नोव्हेंबर, हा दिवाळीच होती तेव्हा, दिवाळीच्या वेळेसच आलो होतो.
चोवीस झालं, पंचवीस झाले, सव्वीस चालू आहे. म्हणे हे झाले नाही.
दिवाळीच्या वेळेसच आलो होतो.
पिलू
बघा ना आता किती शिराळ आले, आता अजिबात ऊनच नाही. त्याच्यामुळे एवढे लोक बाहेर आलेत बघ फिरायला.
किती आले लोक? आज रविवार आहे ना ग, सुट्टीचे दिवस.
हा वॉच इथं असू दे की, असल्यावर मग घेऊ आपण वॉच.
मी घेते चल, मी घेऊन देते चल.
तिची त्या दिवशी पडली बघा, ते पडल्यामुळं.
नाही, मी घेणार आहे.
हा
हा, तिथून
अरे एका दिवशी
हेच म्हणले तिथूनच.
ए, तूच म्हणलास की तिथून पण होता म्हणलं होतं तुला.
हिच्या पाठीमागे दोन कुत्रे लागले
हे पण रस्ताच आहे तिथून यायचा.
हा, तिथून पण होता, पण यांना म्हणायलो नाही काकू तिथून.
लय मस्त झालं बघा आपलं हे, हे ना? काय म्हणाले ताई ना?
पायऱ्या चढून आलो खरंच, मला दम लागू लागला,
त्या पायऱ्याला उंच उंच येत आहे की खोल कशा तरी वेगळ्याच आहेत त्या पायऱ्या.
दम लागू लागला, मला दम लागू लागला ग.
ही काय करेल?
पाडशील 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 मला.
हिला वाट
नीट चल पिलू, पिलू नीट
नाही, माझी मम्मी आहे, मी मम्मीला पाडू देणार नाही.
चल
चल.
नाहीतर डिस्क्रिप्शनला डिक्रिप्शन म्हणतील, डिक्रिप्शन, डेसिप्रिप्शन काही पण म्हणतील.
तुला घरी घेऊन माझ्या घरी
जिंकले मग नंतर आता जर मी चार मधले तीन मॅच जिंकलो ना, झालंच काम.
आपण फिरायला आलो पिलू, फिर आपण फिरायला आलो, फिरायला आल्यावर फिरून घ्यायचं, पाहून घ्यायचं. हम्म तुला खायची का आईस्क्रीम? हा जा चाचूला दे म्हणा, चाचू हिला दे आईस्क्रीम. बरं वॉच
तुम्हाला घ्यायचं?
नाही, मला नाही. अजून कोणाला पाहिजे?
मला नाही पाहिजे.
एक स्टिक देतो.
टरबूज, टरबूज चांगलं आहे.
हो घे टरबूज घे
गोड आहे.
मसाला टाकून खा, चांगला.
घे.
कितीला प्लेट आहे?
वीस.
वीस ला? काय महाग आहे रे.
हा
हो आहे ना.
चांगलं आहे सांगा.
घे ये तुझे तर आपल्या दोघीत घेऊ. काय घ्यायचंय?
हो घ्या.
काय पायनॅपल मसाला पायनॅपल नाही पाहिजे.
हो, ते फक्त एलईडी आहे बरं का.
आणि हे तीनशे रुपयाला हे घे.
ते मोबाईल काय
मला डोरेमॉनचा पाहिजे.
हा बघा हिला डोरेमॉनचा बरं बघ रे सांग.
नको, ते विनाकारण खर्च आहे बघा. काय जवळ राहते बघा ते जे आहे ना, बघू दाखवा.
तसं बजेट नाही.
<laughs> हे ते ऍक्टर लोक काय जवळ राहते बघा, असं असं दाखवा की.
मी दुसरं किचन घेणार.
खरंच मस्त आहे लाईट
हा पीस असतं तर बरं झालं असतं त्याचं.
आता लावलेले ते, आता लावलेले.
हा
ठीक आहे, घेत घेऊ.
तुरंत कस्टमर को देते
हे घे संग करा. अजून काय पाहिजे होतं मामी? राहू दे, मी करते त्याचे. हा, ऑनलाईन करते हो.
देऊ दे आता, चिल्लर संपली.
नाही पाहिजे आपण चांगलं.
तुला फुगे बनवायचे घ्यायचं सांगते.
नको रे, ते काही कामाचं नाही. संका, काही काही काढू नको, ती काही मागत राहते.
मागते किती असे बरं.
त्याच्या साईडला त्याचा फ्रेंड वेदांत वेदांत.
अगं सांची, त्या घोड्यावर जर बसली ना, ते एकदा पळत सुटलं की पळतच सुटते मग ते.
लहान लेकराला बसवना गेलेत ना ते.
बसव ना गेले.
हा. म्हणलं ना त्याला बस ना म्हणाले की एकाला एका लेकराला बस, दोघं बसायचं मग.
नाही, दोघं ना, हे तर भीतेच कशावर आहे बसायचं म्हणल्यावर.
मग आता मग एकाला नाही.
उंटावर बसले.